उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
जिल्हा व सत्र न्यायालय धुळे आवारात जिल्हा न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते वृक्षारोपण. वातावरणात सातत्याने बदल होत असल्याने पर्यावरणाचा समतोल ढासळतो आहे. पर्यावरणाचा समतोल बिघडणे म्हणजे मानवाच्या अस्तित्वाला धोका निर्माण होणे होय. पृथ्वीवरील मानवजातीचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व संवर्धन करणे ही आजच्या काळाची गरज मोठी असल्याचे जिल्हा न्यायाधीश श्रीमती माधुरी आनंद यांनी सांगितले. DHULE जिल्हा व सत्र न्यायालय धुळे येथील आवारामध्ये जिल्हा न्यायाधीश श्रीमती माधुरी आनंद यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जिल्हा न्यायाधीश माधुरी आनंद म्हणाले, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश ही पंचमहाभूते असून त्यात वायू हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. कारण वायूविना मानवी जीवनाची कल्पना करणंच अशक्य आहे. शुद्ध हवा अर्थातच प्राणवायू आपल्याला झाडांपासून मिळतो. ही झाडं पृथ्वीवरील सर्व जीवसृष्टीची संजीवनी आहेत. वृक्षांमध्ये प्राणवायू पुरविण्याची तसेच वातावरणातील अशुद्ध व विषारी वायू शोषून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे वृक्ष हे जीवसृष्टीचे खऱ्या अर्थाने जीवनदाते असल्याने जुन्या वृक्षांची काळजी घेत जास्तीत जास्त नवीन वृक्ष सातत्याने लावले पाहिजेत. तसेच प्रत्येकाने आपल्या घराजवळ, कॉलनी परिसरामध्ये तसेच शासकीय कार्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करा असे आवाहन देखील करण्यात आले. जिल्हा न्यायाधीश श्रीमती माधुरी आनंद यांनी हे आवाहन केलेले आहे. यावेळी जिल्हा व सत्र न्यायालय आवारामध्ये विविध प्रकारची झाडे यावेळी लावण्यात आली आहेत.
आपल्या कोर्ट प्रिमायसेसमध्ये आपले बारचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व जजेस, कर्मचारी या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि सहकार्याने आज आमच्या कोर्ट प्रिमायसेसमध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यामध्ये सर्वांची उपस्थिती उल्लेखनीय आहे आणि आपण झाडे लावू, जगवू तरच आपलं पर्यावरण जगेल आणि आपल्याला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन आणि पाऊस मिळेल अशी आपण एकमेकांमध्ये जाणीव निर्माण करूया आणि भरपूर वृक्षारोपण भविष्यात सुद्धा लावूया. धन्यवाद. मी धुळेकरांना असे आवाहन करते की त्यांनी आपल्या घरी कमीत कमी 50 झाडे लावावे आणि ऑफिशियल ठिकाणी जिथे ऑफिस आहेत, कर्मचारी जिथे काम करतात तिथे कमीत कमी 100 झाडे लावावेत, जेणेकरून आपले पर्यावरण संतुलन जे आहे ते बिघडू नये. धन्यवाद.
यावेळी DHULE जिल्हा बार संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, उपाध्यक्ष मधुकर भिसे, विधी सेवा प्राधिकरणाचे प्रमुख न्यायाधीश संदीप स्वामी, न्यायाधीश बदगाडे, न्यायाधीश ख्वाजा यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.